मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, जीवनामध्ये आपल्याला जर खूप चांगलं बनायचं असेल, आपल्याला आपलं व्यक्तिमत्व खूप विकसित करायचं असेल, आपल्याला आपल्या इच्छा पूर्ण करायच्या असेल, आपल्याला जे काही बनायचं असेल, तर ती गोष्ट पूर्ण करण्यासाठी आपल्याकडे एक गोष्ट असणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला वाटत असेल की आपल्याला जेही आपण ध्येय आपण ठरवून स्वतःशी घेतलेलं आहे, तर ते ध्येय मला लवकर पूर्ण करायचं आहे किंवा त्या ध्येयामध्ये मला माहीर व्हायचं आहे. जसं की आपल्याला एखादी परीक्षा पास करायची आहे, उत्तम गुणांनी ती परीक्षा पास करायची आहे, मला स्पर्धा परीक्षेमधून उत्तम अशी नोकरी मिळ मिळवायची आहे. तर मित्रांनो, यासाठी आपल्याकडे त्यासारखं वातावरण असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे ज्याही वातावरणात आपण जातो तर त्याचा खूप मोठा परिणाम आपल्यावरती पडत असतो. मित्रांनो, आपण ठरवलेलं जर असणार की स्पर्धा परीक्षा देऊन मला पी एस आय व्हायचं आहे, तर मला काय करावं लागणार की मी ज्याही परिसरात आहे, पण तो परिसर असा आहे की ग्रामीण परिसर आहे, तिथे पी एस आय परीक्षा देणारं कोणीही माझ्यासमोर दिसत नाही आहे, कुठलंही वातावरण नाही आहे, स्ट्रगल करणारं त्या परीक्षेसाठी मला दिसत नाही आहे, कोणीतरी गाईड करणारं मला त्या परीक्षेसाठी दिसत नाही आहे, पुस्तकं अवेलेबल नाही आहे, कुठलीही त्याविषयी चर्चा होत नाही आहे. तर अशा वातावरणात जर मी असेल आणि ध्येय जरी मी पाहत असेल की मी परीक्षा पास होणार आहे, मी परीक्षा देणार आहे, मला यश मिळणारच आहे. मित्रांनो, फक्त कल्पना रंगवून होणार नाही, तो विचार करून होणार नाही, तर आपल्याला त्यासारख्या वातावरणात जावं लागेल. कारण जेव्हाही आपण अशा वातावरणात जाऊ की त्यापासून आपल्याला कुठलीही प्रेरणा ती परीक्षा पास करण्यासाठी मिळत नाही आहे किंवा आपण प्रयत्नरत होत नाही आहे, तर अशा प्रसंगी नक्कीच आपल्याला ती परीक्षा पास करण्यासाठी वेग मिळणार नाही. म्हणून मनाशी एक गोष्ट आपण ठरवली पाहिजे की मला पी एस आय परीक्षा पास करायची आहे, तर मी ग्रामीण भागात राहून जिथे कुठली सुविधा नाही आहे किंवा तसं वातावरण नाही आहे, तर ते वातावरण सोडून जिथेही मला खूप चांगल्या चांगल्या पद्धतीने ती परीक्षा फेस करणारे दिसतात, खूप चांगल्या चांगल्या पद्धतीने नोट्स काढून अभ्यास करणारे दिसतात, त्याविषयी चर्चा करणारे दिसतात, स्ट्रगल करणारे दिसतात, वारंवार झटणारे दिसतात, वारंवार ती परीक्षा देणारे दिसतात, मित्रांनो, आपल्या डोळ्यांनी जेव्हाही आपण आजूबाजूचे व्यक्ती हा संघर्ष करताना पाहत असतो तर नक्कीच आपणसुद्धा प्रेरित होत असतो आणि आपणही डबलीनी कामाला लागतो, आपणही डबलीनी संघर्ष करायला लागतो, आपणही डबलीनी अभ्यास करायला लागतो. म्हणून मित्रांनो, वातावरण खूप गरजेचं आहे. जी गोष्ट, जे ध्येय आपल्याला प्राप्त करायचं आहे तर अशा वातावरणात आपण गेलो पाहिजे की ते वातावरण माझ्यासाठी माझ्यात खूप ऊर्जा निर्माण करेल, माझ्यात संघर्ष निर्माण करेल, माझ्यात प्रेरणा निर्माण करेल. तर मित्रांनो, असेच वातावरण निवडा ज्या वातावरणातून मी लवकर माझं ध्येय प्राप्त करू शकेल. मित्रांनो, लक्षात आलं असेल ना? नक्कीच अशाच पद्धतीने जीवनाला खूप सजगपणे बघा आणि जीवन खूप सुंदर बना बनवा, यशस्वी बनवा, आनंदी बनवा, ऊर्जावान बनवा, प्रेरणावान बनवा आणि खूप सक्सेसिव्ह व्हा. अशाच पद्धतीने आपण ही माहिती ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद.